उसाचा रस आणि लिंबू पिळायचं यंत्र. लहानपणी STच्या बसबद्दल मला खूप आकर्षण वाटायचं. त्या काळी लहान मुलांचं खेळणं म्हणून सुद्धा लाल पिवळा रंग दिलेली लहानशी अशी लाकडी बस मिळायची. तिच्या चिमुकल्या खिडक्यातून एकही प्रवासी न बसलेल्या तिच्या निर्मनुष्य सीट्स दिसायच्या. स्वतःच हातात धरून ती बस वेगात फिरवणं हाही एक खेळच होता. गावाच्या काहीसं बाहेर असलेलं ST stand गावातली एक महत्त्वाची जागा असायची. हॉटेलं, खानावळी, चहाची दुकानं, टपऱ्या या स्टँडभोवती वसलेली असत. छोट्या खेड्यात तर सगळी हालचाल व्हायची ती या बसस्टँडजवळच. सकाळ असो रात्र असो तिथं कायम चहलपहल असे. प्लॅटफॉर्मवर गावाची नावं लिहिलेली असत. प्रवाशांसाठी लाकडी पट्ट्यांचे बाक असत. त्याच्यावरती एखादा प्रवासी झोपलेला दिसायचा. मध्यभागी असलेल्या तारांच्या पिंजऱ्याला कंट्रोल रूम म्हटलं जाई. त्यात खाकी ड्रेसवरचा रापलेल्या चेहऱ्याचा सहसा टक्कल पडलेला कंट्रोलर बसलेला असे. त्याच्या क्षमतेचं मला नेहमी कौतुक वाटे. प्रत्येक प्रवाशाला तो कोणती गाडी केव्हा आहे, ती कोणत्या फलाटावर लागणार आहे, वाटेत कुठं थांबते, गंतव्यस्थानाला कधी पोहोचते, ही गुंतागुंतीची माहिती न चुकता कसा सांगू शके हे एक नवलच होतं. हे सुरू असतानाच आता कोणत्या फलाटावर कोणती गाडी लागते आहे, ती कोणत्या ठिकाणी थांबेल इत्यादीची घोषणाही एका विशिष्ट आवाजात करावी लागे. शिवाय येणाऱ्या प्रत्येक गाडीच्या कंडक्टरला त्याच्या शीटवर सह्या देणं, गाडी कधी आली त्याची नोंद ठेवणं अशी अनंत कामं विना तक्रार सुरू असत. सर्व स्थानकांचं डिझाईन ठरलेलं होतं. समोरच्या बाजूनं आल्यावर प्रवासी बसलेली बाकडी दिसत. मध्यभागी कंट्रोल रूम, डावीकडे कॅन्टीन, उजवीकडे पेपरचा स्टॉल आणि एखादं फळाचं दुकानसुद्धा असायचं. आवाराच्या कोपऱ्यात उन्हाळ्यात एक रसाचं गुऱ्हाळ लागायचं. त्याचं नाव सहसा नवनाथ रसवंती गृह हेच असायचं. कापडाच्या बोर्डवर निळ्या लाल अक्षरामध्ये प्रोप्रायटर पुणेकर बंधूची असं लिहिलेलं असे. ऑर्डर दिल्यावर प्रत्येकजण हमखास लिंबू आणि अद्रक टाका बरं का असं आवर्जून सांगायचं. बर्फाचा चुरा घातलेला तो रस संपत आल्यावर त्याच्यावरचा फेस वाया जाऊ नये म्हणून रस पितानाच तो आत घेण्याची धडपड असायची. तरीही तो तळाशी राहिलाच तर तो चाटून घ्यायला अजिबात लाज वाटत नसे.
गुऱ्हाळातलं इंटेरियर म्हणजे एक लांब लाकडी बाक आणि सतत वाऱ्यानं उडणारी रंगीबेरंगी कॅलेंडर्स. स्थानकावरच्या अनाऊन्समेंटच्या एकंदर गोंगाटाच्या पार्श्वभूमीवर रसवंतीगृहातील मशीनला लावलेल्या पिवळ्या घुंगराचा आवाज मंजूळ वाटायचा. माझे पाय पेपरच्या स्टॉलजवळ थपकत. मराठी दैनिकाबरोबरच साप्ताहिक श्री, धर्मयुग, क्वचित ब्लिटचा लाल अंक दिसायचा. त्या स्टॉलवर ज्योतिषविषयक पुस्तकांपासून तरुण पिढीला वेड लावणाऱ्या गुलजार नंदाच्या पॉकेटबुकपर्यंत सगळी पुस्तकं मिळायची. ST फलाटावर लागली की एकच झुंबड उडायची. खिडकीतून रुमाल टाकून जागा पकडण्याला सार्वत्रिक मान्यता होती. बसमध्ये चढण्यासाठी क्वचितच रांग नाहीतर धक्काबुक्की अटळ. त्या काळी श्रीरामपूर पुणे असा माझा अनेकदा प्रवास झाला. तो रम्य वाटायचा. खिडकीपाशी जागा मिळाली असेल तर बाहेर दिसणारी हिरवीगार शेतं, घनदाट सावलीची झाडं, विहिरी, गाई गुरं हे पाहण्यात सुद्धा डोळे रमू शकतील असा निरागस काळ होता तो. प्रवासी घरून आणलेल्या दशम्या धपाटे खात. एखाद्या मोठ्या स्थानकावर गाडी थांबली की चहावाली मुलं खिडकीजवळ येत. भाजलेल्या शेंगदाण्याचे अर्धवट पोकळ कागदी शंकू, लिमलेटच्या गोळ्या, आलेबागच्या वड्या विकणारी मुलं येत. आपापल्या आर्थिक परिस्थितीप्रमाणे लोक काहीतरी घेत. कधी गोरा गोमटा उंचेला सफाईदार हिंदी बोलणारा माणूस आत शिरायचा आणि भाई और बहनो इधर ध्यान दीजिए असे हाक घालून लिंबाचा रस काढायच्या यंत्राचं महत्त्व सांगायचा. प्रत्येकानं त्याच्या बोलण्याला आणि प्रात्यक्षिकाला बळी पडून हे यंत्र एकदा तरी खरेदी केलेलं असतंच. आठवून बघा. मात्र घरी गेल्यावर त्याचा कधीही उपयोग झालेला नसतो हेही तेवढंच खरं. नगरचं स्थानक हा त्या भागातला एक मोठा थांबा होता. तिथं नेहमी 20 ते 25 गाड्या उभ्या आडव्या उभ्या असत. अनेकदा लघुशंकेला खाली जायचं, पण गाडी सुटून जाते की काय ही धाकधुकी मनात असायची. मग उतरताना तिचा नंबर तोंडपाठ करून घाईघाईत कार्यभाग उरकून परत यायचं. या उलट पाणी प्यायचं असेल तर STची पिण्याच्या पाण्याची टाकी असे किंवा राजमल लखीचंद किंवा मातोश्री प्यारीबाई भवरलाल अशा नावाच्या पाणपोया असत. त्यातलं कधी थंड कधी कोमट पाणी ओंजळीत घेऊन प्यायचं. पैसे असतील तर कोपऱ्यावरून कागदाच्या पुडीत भेळभत्ता घ्यायचा किंवा सर्वांना परवडणारं फळ म्हणजे केळी घेऊन जीवाच्या आकांतानं आपल्या सीटवर येऊन बसायचं. अनेकदा गाडीच्या घुकून पाठ केलेल्या नंबरमध्येही गल्लत व्हायची आणि आपण भलत्याच गाडीत घुसलो हे लक्षात यायचं.
मग घाईघाईनं दुसऱ्या बसमध्ये शिरून आपल्या शेजारच्या पिवळ्या पटकेवाल्या काकांचा चेहरा नाहीतर लालभडक लुगड्यातली आजी किंवा हिरव्यागार साडीतली लेकरूवाळी बाई पाहून बरोबर बसमध्ये चढलोय हे लक्षात येऊन हुश्य करायचं. अशीच बस प्रवासाची एक मजेदार आठवण आहे. तेव्हा पाण्याच्या बाटलीचा उदय झालेला नव्हता. खानदानी कुटुंब फिरकीचे तांबेबरोबर घेऊन प्रवास करायचे. कुणाकडं क्वचित हिरव्या निळ्या प्लास्टिकच्या वॉटर बॅग असत. काही जण तरटाच्या कपड्यांच्या बॅगा वापरत. त्यात पखालीसारखं पाणी भरलं जायचं. दोरीनं ती पिशवी खिडकीबाहेर टांगली जाई. मग वाऱ्यानं पाणी थंड होई. एका सहप्रवाशानं एकदा मलाही ते थंड पाणी स्टीलच्या चकचकीत पेल्यातून दिलं होतं. त्या मधुर पाण्यानं भागलेली तहान आणि मिळालेलं समाधान अजून लक्षात आहे. आपण मोठे झाल्यावरती पैसे मिळाले की तशी पाण्याची पिशवी घेण्याचा मी निर्धार केला होता. गाडी जर सकाळी सकाळी असेल तर स्थानकावरचं दृश्य मनोरंजक असे. कोंबड्या भरलेली डाल, भाजीपाल्याचे हारे बसच्या टपावर चढवले जात. लग्नसराईत कपड्यांचे बस्ते प्रवासी सीटखाली ठेवत. ते गाठोडं मोठं असेल तर कंडक्टरचा ते टपावर ठेवायचा आग्रह असे आणि प्रवासी ते सोडायला तयार नसत. मग वाद होई. आम्हाला बसला त्या शिडीवरून कंडक्टरची नजर चुकवून टपावर चढायची इच्छा व्हायची. टपावरून खालची गर्दी बघणं गंमतशीर वाटे. या प्रवासातली एक न टाळता येणारी गोष्ट म्हणजे रस्त्यात कुठेतरी बस बंद पडणं. मग तो एखादा तास कंटाळवाणा जाई. बायका मुलांना सोडून लोक खाली उतरून गाडीला धक्के मारत. चिखलात पडलेल्या म्हशीसारखी बस हलायचीच नाही. मग जाणाऱ्या येणाऱ्या दुसऱ्या गाडीतून सोय केली जायची. लाल पिवळ्या एसटीचं प्रवाशांशी एक जिव्हाळ्याचं नातं होतं. पुढं मग निळसर हिरव्या रंगाची रुबाबदार अशी एशियाड आली आणि एकदम घरगुती लग्नकार्यात परका पाहुणा आल्यासारखं वाटलं. एशियाडमध्ये उभे प्रवासी घेण्याची पद्धत नव्हती. एका सीटवर दोनच प्रवासी, ड्रायव्हरच्या केबिनला काचेचं दार, सगळं छान, पण परकं वाटायचं. लाल पिवळ्या गाडीचा घरगुतीपणा गेला तो कायमचाच. ती सर्वांना सामावून घ्यायची. 55 प्रवासी बसल्यावर सुद्धा 10-12 लोक उभे राहून येऊ शकत. क्वचित एक दोन जण ड्रायव्हरच्या केबिनमध्ये घेतले जात. ड्रायव्हरच्या पायाजवळ शेजारपाजारच्या गावातल्या मुलांसाठी जाणारे जेवणाचे डबे असत. तो ऊन, वारा, पाऊस, पाणी अशा कशाचीही तमा न बाळगता स्थितप्रज्ञासारखा गाडी चालवायचा.
क्वचित तो स्वतःशी एखादा अभंगही गुणगुणत असायचा. सगळं बदललं. सार्वजनिक मालकीच्या सर्व सेवा भांडवलदाराच्या घशात घालण्याचे राजकारण्यांचे एक एक खेळ यशस्वी होताना सामायिक जगण्याच्या सगळ्या शक्यता, माणुसकी, प्रेम आटत चाललंय. आनंद एकट्यानंच किंवा फक्त आपल्या कुटुंबाबरोबरच घेण्याचा आत्मकेंद्रीपणा हीच प्रगत जगण्याची व्याख्या होते. खाली आमच्याही कॉलनीमध्ये आमच्या दोन गाड्या उभ्या असतात. आमचा उत्साही वाहनचालक मधुकर कुठेही यायला आनंदानं तयार असतो. तरीही मला STचं ते अगदी घरगुती जिव्हाळ्याचं कुटुंब कुठेतरी कायमचं निघून जायच्यात एकदा त्या लाल पिवळ्या बसमध्ये बसून कुठेतरी दूरच्या प्रवासाला जायचं आहे. तो उसाचा रस फेसासह प्यायचा आहे. आणि हो, फक्त बसमध्येच नीट चालणारं ते लिंबाचा रस काढायचं यंत्रही विकत घ्यायचं आहे. कुठं जावं बरं? हा लेख दैनिक प्रहारमध्ये यापूर्वी छापून आलेला होता. लेखक श्रीनिवास बेलसरे. दूरध्वनी क्रमांक 9969921283, 9969921283. वाचन दत्ता सरदेशमुख.